जो भावाचं, गावाचं, देवाचं खातो त्याचं कधी चांगलं होत नाही, हे डोक्यात ठेवा. आयुष्यभर कष्ट केलं तर पुरत नाही आणि थोडस देवदेवा गणितलं खाऊन कुठं आपल्याला पुरणार आहे? अरे रक्ताने रक्ताच्या थेंबासारखं रक्तावर प्रेम करावं आणि जेव्हा रक्त रक्तावर उलटतं तेव्हा महाभारत घडतं आणि जेव्हा रक्त रक्ताशी प्रामाणिक राहतं तेव्हा रामायण घडतं. आणि रक्तच चांगलं लागतं हो मुळात, पण काही काहीच रक्तच नासक. इमानदारी आणि गद्दारी ही खरी रक्तातच असते.
दारू गांजा मत पियो यारो, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. तरुण पिढीने आताच्या काळामध्ये खरं म्हणजे व्यसनाच्या अधीन झालेली पिढी यांनी व्यसनातून मुक्त व्हावं, कारण आपला भारत देश हा युवांचा देश आहे. तरुणांनो, उठ तरुणा जागा हो, अभ्यासाचा धागा हो. अभ्यास करा, संघर्ष करा, स्ट्रगल करा, मेहनत करा आणि आपलं आयुष्य. रामकृष्ण हरी. या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आई वडील आहेत. मानवी जीवनाचे प्रथम गुरु म्हणजे आई. जीवनामध्ये आईने आणि वडिलांनी आपल्यावर फार मोठे उपकार केलेले असतात, म्हणून आईला आणि वडिलाला आयुष्यात कधीच विसरू नका. वय वर्ष 25 वर्षाचं आपण होईपर्यंत आई वडील तळ हातातल्या फोडासारखं आपल्याला सांभाळतात. आपण लहानाचे मोठे झालो, लग्न झालं की आपण मुलं बाळ आणि पत्नीकडं पाहतो, पण वृद्ध आई वडिलाकडं दुर्लक्ष करतो. पण तसं करू नका. ज्या वयामध्ये आई वडिलाला तुमची गरज आहे त्या वयामध्ये आई वडिलांना सांभाळा. आई वडील खरेच जीवनाचे आपले आधारस्तंभ आहेत, त्यांच्यामुळं आपल्याला जग पाहायला मिळालेलं आहे. म्हणून निश्चितच आई वडिलांची सेवा करा. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर फॉलो करा. रामकृष्ण.